नवरदेव म्हणा किंवा नवरी, शॉपिंग तर जबरदस्त करायचीच असते. सो
दोन चार साड्या पाहिल्याशिवाय मन भरतच नाही आपलं.
तुम्ही दोघं बहिणी का?
नाही नाही, नंदा भाऊजाई आम्ही.
बाबा तुम्ही बिचारा साईडला कर बसून गेला.
मग आता मला काय त्यातलं कळत नाही, काही नाही. मी फायनलला फक्त हो नाही म्हणेल.
Up and down, up and down. दुकानामध्ये आम्ही खरेदी करतोय आणि या राजांना सेपरेट दिलंय त्या काकांनी.
हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. मुहूर्ताचे वडे टाकून झालेले आहेत, ते केले की लगेच आपण तयारीला सुरुवात करू शकतो. म्हणजे लग्नाची काहीही खरेदी करायची असेल तर ते आधी करावे लागतात, त्यामुळे त्याचा व्हिडिओ बघितला नसेल तर लिंक देते, नक्की बघून घ्या. आज मात्र आम्ही आहोत नाशिकमध्ये आणि सगळी अबोलीची शॉपिंग करायची. नवरदेव म्हणा किंवा नवरी, शॉपिंग तर जबरदस्त करायचीच असते. सो आता सगळेजण आधी चाललं शॉपिंग करायला. सो चला,
आम्ही आलेलो आहोत साड्यांच्या खरेदी करण्यासाठी. बस्ता काढायचा आहे ना, मग भरपूर असे
एक फोटो काढ तिथून, तुला थंबनेल म्हणून वापरता येईल सगळ्या ठेवले आणि सांग.
अगदी आम्ही आज टाळीच्या दिवसासाठीच्या साड्या बघतोय. कलर्स बघा, राळ किती सुंदर आहे आणि त्याच्या खाली एक सेम आहे, याच्यामध्ये पिंक कलर सुद्धा दाखवलेला आहे. हा तो पण मस्त आहे. आणि एक आता ही काढली आहे जी तिला आता वेअर करून बघतोय.
हा, मस्त दिसते अहो. छान आहे.
आता हा जो कलर आहे तो आहे रेड, गोल्डन आणि रेड आहे. साड्या बऱ्याच असतात, बऱ्याच बघितल्या, पण जोपर्यंत तिला वेअर केली जात नाही किंवा आणि ते दाखवत नाही ना, तोपर्यंत आपल्याला थोडेसे धाव दुखत. आणि कुठली बाई म्हणा तुम्ही, दोन चार साड्या पाहिल्याशिवाय मन भरतच नाही आपलं. वा, मस्त आहे ना.
डोकं मोठं ते कार्टून सारखं दिसतं.
<laughs> झोप झाली आमच्या छोटूची. छान दिसतंय हा मरून कलर, छान आहे हा मरून, छान आहे.
अबो हा छान आहे बघ.
कोणता? हा
हा कोणाकडे तरी आहे, पाहिलाय.
आईकडे आहे तसं. एकदा हाय बघा तर.
आहे तुझ्याकडे असं दुर्लभ घेतलेला आपण.
हा ग्रीन ना, मी पण बघते. हा कसा आहे रे? बटपटी ते पण थोडं मला बॉटल ग्रीन.
माझं बरं.
हा पण हा चांगला आहे.
बरोबर आहे. नाही नाही, नंदा भाऊ जाय आम्ही.
तिचा साईडला केला ना त्याच वेळेस मी म्हंटल की म्हटलं हिने
हा कलर द्या मला मग.
सगळे कलर वेगवेगळे.
मी काढतो.
दादा
डिझाईन एक ठेव, कलर वेगळे.
काय काय द्यायचा? ए मम्मी, ए बम्बी, आई साडी नेसते. चल इकडे ये.
एक मिनिट एक मिनिट.
पप्पा बाबा तुम्ही बिचारा साईडला कर बसून गेला.
मग आता मला काय त्यातलं कळत नाही काही नाही. मी फायनलला फक्त हो नाही म्हणेल.
पर बाय the way समोरचं जे ढीग दिसतोय या माझ्या आहेत सगळ्या. शंभू माझ्याजवळ ये, आत्याजवळ ये गो माझी गुंडी ये. साडी ड्रेप करताय रेड कलरची. हा कलर आवडला बरोबर काजलने उचलला आणि साईडला ठेवला. काजल थोडं केस पुढे घेऊन घेते किंवा वरती बांधून घे. बम्बी इकडे ये,
थांब, मला ती साडी नेसून पाहिजे, कपडे
शंभू इकडे ये.
सरक ग म्हणे.
शंभू काका त्याला, काका द्या त्याला माझ्याजवळ. ये इकडे, ये इकडे, ये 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 माझा गुंडा. इथे बस, थांब, झोपून घे, झोपून घे, झोपून घे. इथे माझी माझी गुंजी, इथे माझी गुंजी, ही माझी गुंजी. गुंडीने काही त्रास दिला नाही शॉपिंग करायला. गुंडा माई, गुंडा माई.
तेरा झाल्या.
बघ आता आई साडी नेस. गुनी, ओ माझी गुनी.
हे दोन ठेवा. छान आहे ना?
आई छान आहे.
हो या काय नाही, भरपूर आहे. पाच साडी
अजून काही प्रकार दाखवा नाही.
साडी कशी वाटते? सॉफ्ट आहे का? तुला आवडली का? हिला काढ, ही साईडला काढून घे मग तुला.
हो पदर आहे ना आणि सिंगल जोडलाय किती
एक नंबर आहे.
हा ना,
म्हणजे तुम्ही पण काजल तुमच्यासाठी पण घ्यायची तर घ्या ना बेटा, किती सुंदर दिसते. तुला माहिती ती पच्चीस.
तुला आवडलं का? आवडली तुला?
छान.
मस्त सुंदर आहे.
कशी दिसते शंभू आई? आई कशी दिसते? येडी.
छान छान आहे.
पप्पा आणि आमचे दादा दोघ जण बिचारांनी कॉर्नर धरून घेतला. आमचं चाललंय ना. ए भाई येडो.
या रेंज मधले आम्हाला साड्या दाखवलं जातं.
ए, किती वाजेला आलो का आपण साधारण?
हा आणि ती खालची
पण त्याच दोन हजार पण सतराशे.
राधा, कितीला आलो आपण?
साडेतीन चारला.
नाही रे, तीन होते. छान आहे. गुंडी पुढे नको जाऊ, गुंडी पुढे नको जाऊ. आई आहे आपली, आई आहे. गुंडी मजा करते. ए गुंडी सरक सरक, बघ बघ, ढिगाला ढिगाला.
मला काय आवडून फायदा नाही.
<laughs> चांगली दिसते काजल.
शंभू काय झोपायला आला का तू इथे? उठ चल. ए साड्यांना हात लावू नको. छोट्या छोट्या नाही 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 नाही, रागवतील छोट्या तुला. इकडे फेक. अरे साड्यांचे दोरे ते घाण आहे का काही? झोपला का तू?
अरे काय रस्ता द्या त्याला, रस्ता द्या. जा. अरे ठेवला तरी पाय त्याने. झालं. आता आमच्या काजल मॅडमची तयारी, आमची आईची शॉपिंग झालेली आहे. समोर साड्यांपैकी आमचा ढिगारा म्हणजे भरपूर आहे. आमचा बस्ता म्हणजे बस्ता आहे आज. तीन साडेतीनचे आलेले आहे. सुंदर आहे काजल. ही पण आहे आणि ही पण आहे. तू सांग, तुझं झालं की मग आम्ही आमचं मत सांगू.
ही पक्की लग्नाच्या दिवशीची. सो गाईज, साड्या घेऊन झालेल्या आहेत आईच्या, माझ्या, मुलीच्या, देण्या घेण्याच्या सगळ्या. किती साड्या असतील मोजून? एकवीस, पाच, तीन माझ्या, तीन तुमच्या, एकवीस माझ्या, तीन, चोवीस आणि सहा तीस. आणि अजून दोन घ्यायच्या ना त्या साध्यावाल्या, आणि लेहंगा पण पाहायचा आहे. बत्तीस. काका बत्तीस साड्या घेतल्या आम्ही. चला मग या सगळ्या घ्यायच्याच आहे आपल्याला. सो गाईज, आता बघतोय आम्ही लेहंगे. रिसेप्शनसाठी अबोलीला लेहंगा घ्यायचा आहे.
हम्म हम्म.
बरेच रंग बघितले, पिंक पिंक, हा ग्रे कलर, हा येल्लो कलर. चला आता आम्ही निवडलाय घागरा एवढ्या ह्याच्यामध्ये वेल्वेटचा. आपल्या थोडी पुढे आहे बस. हा त्याच्यावर उभी राहा ग. अगं बाई, आज त्यांनी देऊन दिलं डिक्लेअर. किती छान दिसतोय, मस्त आहे.
तो पण हा सेम कलर वीर दादाच्या लग्नातला तुझा वेल्वेटच आहे तो पण. अबू याच्यात दुसरा कलर आहे का विचारता काकांना. हा मग दाखवा, वाईन चालेल मग इथे चालेल, वाईन इथे चालेल. हा छान आहे उलट. हा मरून पिंक कलर छान होता, त्यापेक्षा हा जरा इंग्लिश कलर आहे, मस्त दिसतोय उलट.
इथे अंगठा नको लावू.
सो गाईज आम्ही दुपारी तीन वाजता आलेलो आहोत सगळेजण. आलो तेव्हा शंभू आमचा मस्त गार झोपलेला होता. हे सगळे घागरे बघणं चाललेले आहेत. आम्ही लग्नाच्या साड्या, अबोलीच्या साड्या देण्या घेण्याच्या, माझ्या तीन, आईच्या दोन तीन, असं मिळून तीस पस्तीस साड्या खरेदी केल्या आहे. आणि आता आमचं चाललं आहे लेहंगा खरेदी करणं. सो हा व्हिडिओ तुम्हाला जरा उशिरा बघायला मिळणार आहे, पण कंटिन्यू राहा आमच्यासोबत लग्नाचे छान छान व्हिडिओ बघायला. शंभू कुठे गेला? शंभू कुठे गेला? ओ हो मस्त. Up and down, up and down. दुकानामध्ये आम्ही खरेदी करतोय आणि या राजांना सेपरेट दिलंय त्या काकांनी अप अँड डाऊन करायला. छोट्या अप अँड डाऊन कसं कर कर कर, हे बघ. Up and down, up and down. पडली पडली गुंडी पडली, <laughs> एक गुंडी पडली, एक गुंडी पडली पडली. उभं राहून काय करू म्हणे? कुठे चालतंय?
तू पाठव नाही असं नको बोलू.
<laughs> खेळ. तो म्हणे माझा व्हिडिओ कराई म्हणून तुम्हाला इथे घेऊन आलाय.
काय आमचं काय चाललंय, तुझं काय चाललंय रे? आम्ही बघा आमचं काय चाललंय, याचं काय चाललंय. बोचरे इकडे ये लवकर. आजा अजय अजय
नाही नाही ती घ्यायची तिकडे.
इकडे ये, इकडे ये.
हा ही पण चांगली आहे.
उंदीर.
शंभू काय मोठी कोटो आहे. ओ हो. सो गाईज शॉपिंग झालेली आहे डन. नऊवार पासून शालू म्हणजे शालू सारखी साडी, देण्या घेण्याच्या साड्या, लेहंगा, माझ्या आईच्या साड्या, सगळ्यांच्या आमच्या साड्या घेऊन झाल्या. आणि आता दुकान बंद करण्याची वेळ नऊ आहे आणि नऊ पंचवीस झाले. शंभूचे आप्पा बिल देतात ते. आम्ही दोघं जण बाहेर थांबलोय की चला आता घरी. आम्ही दुपारी तीन वाजेचा येऊन बसलो इथं. हे भाऊ, हे बघ, आले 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 आमचे कपडे आले, साड्या आल्या आमच्या, आजी आली, आजोबा आले. चला
का हो ना, चला चला.
लग्नाचा बस्ता घेऊन आलो म्हटलं.
झाल्या का आपले माव एवढ्या ह्याच्यात मावल्या का सगळ्या? साठ पासष्ट साड्या मावल्या का? सात बॅग आहे का? नवरीची तर शॉपिंग करून झाली आहे आणि नवरीबरोबर नवरीच्या आईची, वहिनीची सुद्धा शॉपिंग, म्हणजे आमच्या तिघींची शॉपिंग झालेली आहे. पप्पा, अंकुर आणि शंभू यांच्या शॉपिंग आता नंतर, कारण यांच्या शॉपिंगला काही वेळ लागत नाही, आपली शॉपिंगला बराच वेळ लागतो. दुपारी तीनला आम्ही शॉपमध्ये आलो होतो. रात्रीच्या नऊ वाजेपर्यंत आमची सगळी शॉपिंग डन झालेली आहे. देण्या घेण्याचे सुद्धा आमचं घेऊन झालं आहे. सो व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching.